दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने शिवतीर्थावर झालेल्या सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोदी पंतप्रधान व्हावेत यासाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्याचे घोषित केले. राज ठाकरे यांच्या घोषणेनंतर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. मात्र रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील तटकरे हे या वृत्ताने भलतेच खुश झाल्याचे पाहायला मिळाले. सुनील तटकरे यांची महाड लाडिवली येथील प्रचार सभा संपन्न झाली. या सभेला उदंड प्रतिसाद मिळाला. या सभेत सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले, विकास गोगावले यांनी मावियाचे अधिकृत उमेदवार अनंत गीतेंवर सडकून टीका केली. सभेनंतर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर खासदार सुनील तटकरेंनी तुफान फटकेबाजी केली. रायगडात मनसेची ताकद मोठी असल्याचे वक्तव्य सुनील तटकरे यांनी केलं आहे. राज ठाकरेंच्या महायुतीतील एंट्रीचा मला आणि महायुतीला नक्कीच फायदा होईल असेही वक्तव्य त्यांनी यावेळी केले.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत महायुतीला पाठिंबा देण्याचं जे काही धोरण त्यांनी जाहीर केलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभारी मानतो. ते राज्यभर प्रचाराचा दौरा करणार आहेत. शेवटी त्यांचं नियोजन राज्य पातळीवरती होणार आहे. या मतदारसंघामध्ये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद असल्यामुळे महायुतीला पर्यायाने माझ्यासारख्या उमेदवाराला त्याचा नक्कीच फायदा त्या ठिकाणी होईल. मतदानाच्या मध्ये वाढ होईल आणि मोठ्या फरकाने यश मिळवण्यासाठी त्याचा फायदा नक्की होईल.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.